दिल चीर के देखते राही नाम होगा वा आवाज वा। भारीवले आवा तो वा तुला रेल्वे स्टेशन वर भीक मागा जाय लय पैसे कमव सोन काय अरे जड मस्त काच्या गाणी म्हणासाठी आणि पुरी पटवासाठी येतो का तू शाळा मध्ये निडबैस बेंच वर आणि आता गाणी म्हणले ना एका थापडीतच मुतवीन काल कोण कोण येल नव्हतं शाळा मध्ये उभे अरे श्यामिया मुळ झालं झालत तुला कहू नव्हता आला का शाळा मध्ये सर माया आजीची तब्येत लय खराब होती म्हणून नव्हता आलो मी अरे श्यामिया बिना मेंदूच्या मागच्या महिन्यात तुझी आजी वारली होती ना चार दिवस सुट्ट्या मग आता तुझी आजी पुन्हा होऊन पुन्हा बिमार पडली का सर मागच्या महिन्यात जी म्हातारी वारली ना ती माया बापाची माय होती आणि या महिन्यात जी म्हातारी बिमार पडली ना ती माया मायची माय बर मग तो काय केलं घरी जाऊन म्हातारीची तपासणी केली का का मातारीला ढोर इंजेक्शन दिले नाही सर आता पुढच्या बारची ना जर घरी राहिला ना तर घरी येऊन मारीन ले बेकार माणूस आहे मी शिक्षक व्हायच्या आधी गुंडा हो तुम्ही गुंडा ध्यानात ठेव ही गोष्ट बैस खाली अरे मास्तरचे बायको संघ भांडणं वैल वाटत म्हणून मास्तर एवढा रागात हा बोल बिना बांधे घासल्याचे गेले का तुम्ही शाळा अव बायको घासतो ना मी भांडे घरी आल्यावर ते काही सांगायचं नाही मला भांडे घासले जर नाही ना तर आज संध्याकाळी भाकर भेटणार नाही म्हणलं सर मुताले जाऊ का खिशात मुतो का माया खिशात आता सुट्टी झाली ती ना तेव्हा का गोट्या खेळल्या का तो सर तुमच्याशी काम होतं थोडं वेळ आहे का तुमच्याकडे बोला ना मॅडम तुमच्या वर्गातला एक मुलगा आहे ना काय केलं मॅडम आमच्या वर्गात त्याचं नाव ना सांगा तुम्ही फक्त त्याला करू करून आणतो त्याला भोंगळ करून आणतो त्याच्या डुंगावर फटके देतो त्याला कोंबडा बनवतो तसं काही नाहीये सर तुमच्या वर्गातला एक मुलगा आहे ना राहुल त्याचा परीक्षेत एक नंबर आला हे सांगण्यासाठी आले होते मी बर सर येते मी या मॅडम तुम्ही रस्त्यात काही झाली तर फोन करा बर का हम हाजिर आहे आपके केव्हा असते निस्तर दुसऱ्या वर्गात जायला काय तकली आहे मॅडम लो मास्तर ना पूर्ण आज राहिला परीक्षेत एक नंबर तो चुपचाप अभ्यास करा सर हा बोल ना बेटा चार अधिक चार किती होतात सर अरे सोप आहे बाळा चार अधिक चार आठ होतात सर काय बोंबल पाच अधिक पाच किती होतात सर अरे इतकं सोपं येत नाही का भाद तुका। तुले येड्या शाळात का निसता भात खायला येतो का पिस तुल्या दहा होते पाच आणि पाच बैस खाली पोरीनं प्रश्न विचारत मास्तर बेटा म्हणून उत्तर देतो आणि आपण विचारतलं का रागात सर आत येऊ का मे आय कम इन सर सर आत येऊ का अरे गदिच्या आजू किती आतमध्ये येतो आता का माझ्या छातीवर बसतो का येड्या यमन डोक्याच्या बैस तिकडं अरे श्याम्या वर्गात डुकल्या घेऊराला झोपाला शाळा मध्ये नाही सर ते गुरुत्व व आकर्षणानं डोकं खाली गेलं होत मला का उभं राय दोन तीन परस विचारतो तुला आता मला सांग आपल्या हाताला सुई टोचली तर रक्त कौन येत सर रक्त हे पायासाठी येत कि सुई कोण टोचली <laughs> शायन झाला का जास्त इकडे पुढे ये जोक मारतो का शाळात जोक मारासाठी येतो तू शाळात नीट शाळा शिक नी तर डोरं वळणं पडेल पुढे चालून